लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा काढण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी दिली आहे. Kolhapur येथील शाहू स्मारक भवनमध्ये आयोजित कार्यक्रमात मुंडे बोलत होते. राजव्यवस्था सत्ता भोगते, परंतु पत्रकारांना उपेक्षितच ठेवते. राज्याच्या अर्थसंकल्पात पत्रकारांसाठी एक रुपयाचीही तरतूद नाही. पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झाला, पण त्याची अंमलबजावणी नाही, असे विविध प्रश्न या संवाद यात्रेच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवले जाणार असल्याचेही मुंडे यांनी सांगितले. यावेळी प्रदेश सरचिटणीस विश्वास आरोटे, जिल्हाध्यक्ष बाजीराव फराकटे, उपाध्यक्ष सुरेश पाटील, कार्याध्यक्ष आनंदराव वायदंडे, उत्तम पाटील, राजेंद्र पाटील, सुरेश पाटील, तानाजी पवार आदी उपस्थित होते.